सुरुवातीच्या काळामध्ये जे वातावरण होतं ते विषमतायुक्त वातावरण होतं, परंतु विषमता जरी गावामध्ये असली तरीसुद्धा त्याही परिस्थितीमध्ये कुठल्याही प्रकारचा भेदाभेद न करता, जसं संत तुकाराम महाराज म्हणतात, भेदाभेद भ्रम अमंगळ, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म. हे सर्व जग विष्णुमय आहे आणि सर्वजण एकच आहेत आणि याच्यामध्ये भेदाभेद हा कुठल्याही प्रकारचा नाही. मग हे ज्या गोष्टी मी पाहिल्या, सर्व मुलांना समान पद्धतीने न्याय अशी वागणूक देत देत त्या सर्व आमच्याबरोबरच त्या शाळेतील मुलांना सुद्धा अतिशय उत्तम पद्धतीने शिकवणं, उत्तम पद्धतीने संस्कार देणं, या सर्व गोष्टी मी बारकाईनं पाहिल्या. कारण आई स्वतः शिक्षिका असल्यामुळे मी सुद्धा त्याच अंगणवाडीमध्ये लहानाचा मोठा झालेला आहे. त्यामुळे आईची माझी सर्वप्रथम गुरु आहे.
सर, तुमचे आवडते पुस्तक कोणते?
माझे आवडते पुस्तक फकीरा ही कादंबरी आहे. कारण आपल्या सर्वांना माहीत आहे आणि आपण जयंतीसुद्धा साजरी केली होती की अगदी 1.5 दिवसाच्या शाळेमध्ये सुद्धा, 1.5 दिवसाची शाळा करून सुद्धा जो महानायक हा अतिशय सुंदर पद्धतीनं पुस्तक लिहितो आणि त्याचे पुस्तक एवढे उत्कृष्ट आहेत की त्या पुस्तकावरती आज PhD चालू आहे. अनेक विद्यापीठ आहेत महाराष्ट्रामध्ये. त्या महाराष्ट्रामध्ये विद्यापीठामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं जे साहित्य आहे त्या साहित्यावरती प्रचंड असा अभ्यास चालू आहे, प्रचंड असा व्यासंग त्यांच्या अभ्यासावरती चालू आहे. आणि मला आजही एक प्रसंग आठवतो. एक शाहीर आहेत, विठ्ठल उमाप नावाचे शाहीर आहेत आणि विठ्ठल उमाप हे शाहीर जेव्हा अण्णाभाऊ साठे यांच्या भेटीला गेले तेव्हा अण्णाभाऊ साठेंचं घर त्यांनी पाहिलं. घर पाहिल्याबरोबर एक पत्राची खोली होती आणि सगळीकडे चिखल होता आणि सगळीकडे चिखल असताना पाणी गळत होतं आणि पाणी गळत असताना सुद्धा विठ्ठल उमाप लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना म्हणाले की तुमचा माझा रशियाचा प्रवास हे पुस्तक फार प्रसिद्ध आहे. त्या पुस्तकाचं प्रकाशन केल्यानंतर आपल्याला भरपूर पैसे मिळतील, त्यामुळे आपण शहरी भागामध्ये जाऊन एक घर तयार करूया, एका घरामध्ये आपण जाऊन राहूया, असं विठ्ठल उमाप यांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना सांगितलं. तेव्हा अण्णाभाऊ साठे त्यांना म्हणाले की मी जर शहरी घरामध्ये राहिलो आणि तर मला सर्वसामान्य जे दीन दलित गरीब वंचित शोषित बहुजन लोक आहेत त्यांचं दुःख मला कळणार नाही. मी ज्या परिस्थितीमध्ये आहे त्या परिस्थितीमध्ये मला सर्व गोरगरिबांचं दुःख कळते, वंचितांचं दुःख कळते, बहुजनांचं दुःख कळते. त्यामुळं मी या पडक्या खोलीमध्ये, पाणी गळणाऱ्या खोलीमध्येच राहणार आणि सर्व वंचिताचं बहुजनाचं दुःख मी रेखाटण्याचा अगदी हुबेहूब प्रयत्न करणार, असं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची विचारसरणी होती. आणि त्यांनी अगदी आयुष्याच्या शेवटपर्यंत सुद्धा सामाजिक कार्य फार मोठं केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये सुद्धा फकीरा ही कादंबरी मला फार आवडते, कारण त्याच्यामध्ये निसर्गाचं वर्णन सुंदर केलं आणि त्याच्यामध्ये कथानायकाची सुद्धा एक सुंदर अशी रेखाटन त्यांनी केलेलं असल्यामुळे मला फकीरा ही कादंबरी फार आवडते.
सर, तुमच्या शालेय जीवनातले मित्र सांगा.
शालेय जीवनामध्ये मित्र हे तसे तर असंख्य होते, पण त्यामध्ये माझ्या स्मरणामध्ये मित्र आहे आणि तो म्हणजे आसिफ शेख नावाचा एक मित्र आहे माझा.
आणि तो मित्र आज जरी ॲटो चालवत असला, तो जरी आज माझ्या क्षेत्रामध्ये नसला तरीसुद्धा तो मला अगदी मी जेव्हा 2009 साली शिक्षक भरतीतून बाद झालो तेव्हापासून त्यानं मला सांगत होता की तू आता पुढची जी शिक्षक भरती येणार आहे त्या येणाऱ्या शिक्षक भरतीमध्ये तुला शिक्षक झालंच पाहिजे, त्यासाठी तू कितीही प्रयत्न कर, असं तो मला नेहमी प्रेरणा द्यायचा. आणि तो ॲटो चालवत असल्यामुळे मी नांदेडहून येता जाताना त्याच्याशी माझा नेहमी संवाद व्हायचा. गावातलाच मित्र असल्यामुळं त्याच्यासोबत माझा नेहमी संवाद व्हायचा आणि संवाद झाल्यामुळं त्यानं मला नेहमी एकच सांगायचं की बाबा रे, ह्या ज्या खाजगी ज्या गोष्टी आहेत, प्रायव्हेट क्षेत्रातल्या ज्या गोष्टी आहेत, तू क्लासेस वगैरे सुरू करत आहेस, हे कालांतराने टिकत नाही. ही एक गाजराची पुंगी आहे. ही गाजराची पुंगी अशी आहे, वाजली तर वाजते आणि मोडली तर तिला तोडून खाता येते, अशी ही गाजराची पुंगी आहे. त्यामुळे हे काय शाश्वत असं सत्य नाही. त्यामुळे शाश्वत सत्य हे नोकरी आहे आणि त्यामुळे तू नोकरीसाठी प्रचंड प्रयत्न कर, असं त्यानं मला सांगितलं 2009 साली. आणि मी 2013-14 साली जेव्हा क्लासेस सुरू केले, 2020 सालापर्यंत क्लासेस चालू होते. चालू असताना सुद्धा त्यानं मला सांगायचं की क्लासेस तुझे चालू आहेत, पण हे काय परमनंट आयुष्यभर सुरू राहणार नाहीत, त्यामुळे तू सरकारी नोकरीची तयारी कर, असं तो मला सांगत होता. आणि शेवटी त्याच्या गोष्टीनुसारच ह्या गोष्टी झाल्या की 2020 साली माझे क्लासेस बंद पडले आणि मी गावाकडे आलो. गावाकडे आल्याच्यानंतर मी जसा हताश झालो होतो तसाच तो मित्र मला भेटला आसिफ नावाचा, आणि तो मला पहिलेपासून सांगत होता की मी तुला पहिलेपासून सांगायलो की तू कुठल्याही सरकारी नोकरीची तयारी कर, या क्लासेसमध्ये पडू नको, मी तुला पहिलेपासून सांगत होतो. त्यानं मला नेहमी स्मरण करत देत होता. आणि मी या 1.5 वर्षाच्या कालखंडामध्ये त्याच्या संपर्कात असताना त्याला फार वाईट वाटायचं की हा आणखी नोकरीला लागला नाही, याच्या हातचे प्रचंड विद्यार्थी लागले पण हा नोकरीला लागला नाही. आणि जेव्हा मी नोकरीला लागलो तेव्हा माझा पहिला फोन हा माझ्या आसिफला केला होता. त्यामुळे आसिफ शेख हा माझा अतिशय जवळचा, अतिशय जिव्हाळ्याचा आणि अतिशय आवडता असा मित्र आहे.
सर, तुमच्या एखादा आठवणीतला किस्सा सांगाल का?
आठवणीमध्ये तसे प्रचंड किस्से आहेत जीवनामध्ये, कारण जीवन हे दुहेरी, जीवनाला सुख आणि दुःखाची झालर हे असतेच त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये मला माझ्या आठवणीतला एक किस्सा मला सांगावासा वाटतो की एक माझं ज्यावेळेस क्लासेस सुरू होतं नांदेडला, लक्षवेध करिअर अकॅडमी जेव्हा सुरू होती तेव्हा त्या लक्षवेध करिअर अकॅडमीमध्ये एक विद्यार्थिनी आलेली होती आणि ती मॅरिड विद्यार्थिनी होती. तिचं नाव होतं भिसे, भिसे मॅडम आहेत त्या, भिसे नाव आहे त्याचं, नाव काय मला आठवत नाही. तर त्या भिसे मॅडम हे माझ्या क्लासेसमध्ये आल्या आणि आल्यानंतर त्या सांगू लागल्या की सर, आम्ही म्हणजे एकत्र कुटुंब आहे आणि माझे जे मिस्टर आहेत ते माझे मिस्टर हे प्रायव्हेटमध्ये जॉब करतात आणि त्यांना का 7-8, 10 हजार रुपये महिना भेटते आणि त्याच्यावरती आमचा घर खर्चसुद्धा नांदेडमध्ये चालत नाही आणि घरामध्ये फार तणावाचं वातावरण आहे. त्यामुळे मला जर एखादी सरकारी नोकरी जर मिळाली तर मला फार चांगलं होईल आणि तुमची फीस कमी असल्यामुळे मी तुमच्या क्लासेसमध्ये आलेलं आहे, असं तिनं आम्हाला जेव्हा सांगितलं सांगितल्याच्या नंतर आम्ही म्हटलं, बाबा तुम्ही या क्लासेसमध्ये, क्लासेस फक्त रेग्युलर करा असं म्हटलं. आणि त्या मॅडम रेग्युलर क्लासेस करू लागल्या होत्या. आणि रेग्युलर क्लासेस करत असताना अगदी 2 महिने झाले, 4 महिने झाले, 6 महिने झाले. 6 महिने क्लासेस केले आणि 6 महिने क्लासेस केल्याच्या नंतर बीडमध्ये एक तलाठ्याच्या जागा निघाल्या. त्या बीडमधल्या तलाठ्याच्या परीक्षेमध्ये त्यांनी फॉर्म भरला आणि फॉर्म भरल्याच्या नंतर त्यांचा फोन आला की सर, मी बीडचा फॉर्म भरलेला आहे तलाठ्याचा आणि फॉर्म भरल्याच्या नंतर मला मार्क चांगले येतील पण सिलेक्शन होईल असं सांगता येत नाही, कारण ST कास्टला फक्त एक जागा आहे तर ओपनला 7 जागा आहेत असं त्यांनी आम्हाला सांगितलं. तर त्याच्यामध्ये एक गोष्ट अशी झाली की त्याच बीडमध्ये दुसरी एक विद्यार्थी होती, एक पुसनाके नावाची एक विद्यार्थिनी होती, आमच्याच क्लासेसची होती, कल्पना पुसनाके नावाची विद्यार्थिनी होती, ती सुद्धा ST कॅन्डिडेटच होती. आणि एक आनंदाची गोष्ट अशी झाली की त्या बीड तलाठीमध्ये त्या भिसे मॅडमला, भिसे मॅडम ह्या ओपनमधून लागल्या, ST असताना ओपनमधून लागल्या आणि पुसनाके नावाची विद्यार्थिनी जी आहे ती STची एक जागा होती, ती त्या ST क्लासेसमधून, STच्या कोट्यातून लागली. त्यामुळे या दोन्ही विद्यार्थिनी माझ्या क्लासेसच्या लागल्या. याच्या वेळेला मला वाटत नाही की कोणता सुंदर किस्सा असेल. हा एक माझ्या जीवनातला अविस्मरणीय असा क्षण आहे.
प्रेक्षकांना तुम्हाला काय प्रश्न विचारायचे असले तर विचारा.
सर, तुम्ही असेच शांत होता की लहान असताना खोडकर, अवखळ, का तुमचं व्यक्तिमत्व शांत असंच आहे?
त्याप्रमाणे शांत वगैरे काही नव्हतं, मी थोडासा अवखळ होतो, पण गावामधले जे अवखळणारे असतात त्याच्यापेक्षा थोडासा कमी होतो मी त्याच्यामध्ये. सध्या मात्र शांत झालो. सध्या शांत होत नव्हतो मी, तुमच्या वहिनी साहेब आले तेव्हापासून मला शांत केले त्यांनी.
तुमच्या वहिनी साहेबांचं नाव सांगाल का सर?
मनीषा असं तिचं नाव आहे, मनीषा.
आणि असं म्हणतात सर, जोडीदाराचं नाव सांगताना छान असं आपली पारंपरिक पद्धत आहे, ती उखाण्यात सांगावी अशी अपेक्षा आहे आम्हाला.
उखाण्यात सांगावी अशी अपेक्षा आहे. उखाणा काय आठवत नाही. तीच भाजी मेथीची, मनीषा माझ्या प्रीतीची.
आपल्याला अध्यात्माची अतिशय आवड आहे असं ऐकलो मी. थोडं अध्यात्माविषयी किंवा देवभोळे आहातच, पण देवावरला आपला विश्वास प्रगाढ असा दिसतो. थोडंसं त्याबद्दल काही आम्हाला कळेल का?
हां, श्रद्धा ही जी आहे ही माझ्यामध्ये सुरुवातीपासून नव्हती. 2011 साली मी जेव्हा नांदेडला गेलो, नांदेडला गेल्याच्या नंतर मला म्हणजे असं चिडचिड होत होतं, चिडचिड होत होतं. मी सतत चिंतातूर राहत होतो, कारण एक तर नोकरी नव्हती, पैसेही जवळ नव्हते, आर्थिक परिस्थिती तेवढी जेमतेम होती आणि घरचे सुद्धा पैसे देऊन देऊन कंटाळलेले होते. त्यामुळे अशा विपन्न अवस्थेत असणाऱ्या परिस्थितीमध्ये मी चिंतेत राहायचो, नेहमी ग्रासलेला असायचो आणि नेहमी करिअरचा शोध घेण्यासाठी नेमकं काय केलं पाहिजे याच्या सतत मी विचारत असायचो. मग अशा सतत विचारत असताना आमच्या शेजारी एक मेस होती जिथं मी जेवण करत होतो. त्या मेसमध्ये कदम काकू राहत होते आणि कदम काका राहत होते आणि त्यांच्याकडे मी पाहत होतो, ते नेहमी नेहमी मला प्रसन्न दिसायचे आणि मी चिंतातूर दिसायचो. मी त्यांना सहज विचारलं की काका, तुम्ही गरिबीमध्ये असताना सुद्धा एवढं तुमच्या चेहऱ्यावरती प्रसन्नता का आहे? तुम्ही एवढे आनंदी का आहात? एवढे समाधानी का आहात? आम्ही तर आमच्याजवळ असं काही नव्हतं, पण आम्ही प्रसन्नता आमच्या चेहऱ्यावरती दिसत नाही, तो आनंद आमच्या चेहऱ्यावरती दिसत नाही. तर त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आनंद स्वरूप, आनंद घन हा परमात्मा आहे. जेव्हा तुम्ही त्या आनंद घन, आनंद स्वरूप असणाऱ्या परमात्म्याला शरण तुम्ही जाता, तेव्हा तो तुमचं जीवनसुद्धा आनंद स्वरूप करतो, सुखरूप करतो. आणि त्यांनी मला एक मोलाचा संदेश असा दिला की संसारामध्ये जे सुख दुःख आहे, संसारामध्ये जे सुख असेल किंवा दुःख असेल, हे क्षणिक आहे. आणि त्याच्यामध्ये तुकाराम महाराजाचा एक दृष्टांत त्यांनी दिला होता की सुख पाहता जवा पारे, दुःख हे डोंगरा एवढे. संसारामधले सुख आहे, संसारामध्ये तुम्हाला सुख दिसायलं, पण त्या सुखाचं रूपांतर कालांतराने दुःखात होते आणि त्या दुःखाचं रूपांतर सुखात होते. म्हणजे दुःखाश्रित सुख आहे आणि सुखाश्रित दुःख आहे, असं त्यांनी मला संसाराची रियालिटी सांगितली. मग मी म्हटलं, आनंदी राहण्यासाठी काय केलं पाहिजे? तर त्यांनी मला सांगितलं की तुम्ही काय करा, ईश्वराची आराधना करा. ईश्वराची आराधना म्हणजे का दिवसभर करू नका. तुम्ही जे काम करता ते काम अतिशय श्रद्धेने करा आणि ते काम श्रद्धेने करत असताना त्या कामाचं श्रेय स्वतः न घेता ईश्वरानं माझ्याकडून हे काम करून घेतलं असं तुम्ही सगळ्यांना म्हणजे सांगत राहा. यासाठी सकाळी सकाळी आणि किंवा संध्याकाळी तुम्ही एक फोटो ठेवा कृष्णाचा आणि त्याची थोडीशी पूजा करा आणि तुम्ही तुमच्या कामाला सुरुवात करा. मग मी सुरुवात करायला सुरू केलं तर एका दिवस नाही, 2 दिवस नाही, 3 दिवस नाही, तर असं जवळपास 6 महिन्यामध्ये माझ्यामध्ये फार परिवर्तन माझं माझं मला जाणवायला लागलं. माझी चिंता कमी झाली, दुःख कमी झालं, टेन्शन थोडं कमी व्हायला लागलं आणि आयुष्य अगदी थोडंसं सुखाने, थोडंसं सुखाचे क्षण माझ्या जीवनामध्ये यायला लागले. हा माझा अध्यात्माचा अनुभव आहे, सुरुवातीचा अनुभव आहे. आणि आता तर आनंद तुम्ही पाहतच आहात, आध्यात्मिक आनंद जो चेहऱ्यावरती ओसंडून नेहमी वाहत असतो. हा आनंद माझा नाही, तर तो आनंदघन परमात्म्याचा आनंद आहे की ज्याला मी शरण घेत नेहमी जातो, सकाळी ब्रह्ममुहूर्तापासून ते संध्याकाळी सुद्धा. त्यामुळे माझ्या चेहऱ्यावरती आनंद दिसून येतो.
Welcome.
कोणता खेळ आवडतो किंवा बऱ्याच वेळा आपल्याला खेळ कधी खेळायचा मूड नसतो, त्यावेळेस खेळणाऱ्याचा आपण डाव मोडतो, असे काही खेळाविषयी अनुभव असतील तर ते सांगा.
<laughs> आहेत. लहानपणापासून जो खेळ आवडला तो खेळ म्हणजे क्रिकेट हा खेळ आहे. आणि हा क्रिकेट खेळ असताना गावाकडे आम्ही जेव्हा खेळत होतो आणि खेळत असताना तुम्हाला माहीत असेल, आम्ही लहान असताना एखादं मैदान असेल, शेताकडं विशेष करून शेती, एखादी शेतातलं धान्य पीक वगैरे संपलं, पीक संपल्याच्या नंतर तिथं जे मोकळं रान असायचं, काळं रान, त्या काळ्या रानामध्ये आम्ही बॅट बॉल, ते स्टंप वगैरे, स्टंप म्हणजे काय आपले ते याचे तुरीचे खांडकुळं म्हणतो त्याला आपण इकडं, ते खांडकुळं उभं राहायचे आणि तिथं क्रिकेट खेळायला सुरुवात व्हायची. आणि जेव्हा हरलो आम्ही त्यावेळेस हरण्याची परिस्थिती जेव्हा निर्माण व्हायची, एखादा फारच चांगली बॅटिंग करायचा तेव्हा त्याचे मागचे स्टंप घेऊन पळून जायचो आम्ही. म्हणजे हा असा डाव मोडण्याचा प्रयत्न आम्ही कधी कधी करायचो.
विचारायचं काय?
माने सर.
हा सर.
पहा, आता तुम्हाला सोनेरी दिवस आले असे म्हणायला काय हरकत नाही. पण या पुढील दिवस, या दिवसात, पुढील दिवसात तुमच्या अपेक्षा किंवा तुमचे स्वप्न काय असतील?
हां, तर या शिक्षक झालेला आहे, त्याच्यामुळे मला फार छान वाटत आहे. आणि मी जसं त्या दिवशी माझ्या भाषणामध्ये सांगितलेलं आहे की माझं आता इथून पुढचं ध्येय एकच आहे, ते म्हणजे काय, तर मला शिक्षक ही नोकरी जेव्हा लागण्याची परिस्थिती उद्भवत होती तेव्हा मी ईश्वराला एकच मागितलं, जे मी त्या दिवशीसुद्धा सांगितलेलं आहे की ईश्वराला मी फक्त एवढंच मागितलं की मला एकदा शिक्षक होऊ दे. आणि शिक्षक हे कशासाठी मला शिक्षक होऊ दे, तर मला काय सेटल होण्यासाठी शिक्षक नाही, पैसा कमवण्यासाठी शिक्षक नाही, तर मी तुझी निर्गुण निराकार असणारा परमात्मा तुझी मी नेहमी आराधना करत आहे. तर मला तुझे सगुण साकार स्वरूप असणारे जे बालक स्वरूप भगवंत आहे, त्या बालक स्वरूप भगवंताची अतिशय उत्तम पद्धतीने सेवा करण्यासाठी मला शिक्षक म्हणून दे. यासाठीच मी या पुढील आयुष्य झटणार आहे. आणि अगदी मला जेवढा वेळ या येवलीच्या शाळेमध्ये भेटेल किंवा कुठेही भेटेल, कारण जवळपास आता माझी काय सर्व्हिस जास्त दिवस राहिलेली नाही, तरी 23 एक वर्ष आहे जवळपास. त्या 23 वर्षामध्ये मला जास्तीत जास्त उत्तम पद्धतीने विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करण्यासाठी मी पूर्णपणे कार्यरत राहील.
सर, तुम्हाला कोणते जेवण आवडते खायला?
खायला चपाती, गुलाबजामुन खूप आवडतं मला. खरं तर माझा जो जन्म आहे तो शिक्षक होण्यासाठी झालेला आहे. त्याचं कारण असं आहे की मला माझं D.Ed झालं तेव्हापासून मला शिक्षकच व्हायचं होतं. आणि शिक्षक व्हायची संधी होत असताना मी बऱ्याच परीक्षा दिल्या. तलाठ्याची परीक्षा दिली, लिपिकची परीक्षा दिली, ग्रामसेवकची परीक्षा दिली. ग्रामसेवकची परीक्षा दिल्याच्या नंतर PSIची परीक्षा दिली, STIची परीक्षा दिली. PSIच्या मेनपर्यंत गेलो, STIच्या मेनपर्यंत गेलो. आणि त्याच्यानंतर मी शिक्षकाची भरती नसल्यामुळं मी थोडंसं लटकलो होतो. आणि लटकलेलं असताना 2021 साली कोरोना संपल्यानंतर पुन्हा तयारीला गेलो शिक्षक भरतीच्या. शिक्षक भरतीची परीक्षा येत नव्हती, पण मधल्या काळामध्ये काही आरोग्य विभागाच्या जागा निघाल्या होत्या. जे आपले आरोग्यमंत्री राजेश टोपे साहेब होते, त्यावेळेस आरोग्य विभागाच्या काही जागा निघाल्या. त्याच्यामध्ये मी आरोग्य सेवकचे फॉर्म भरले होते, वॉर्डनचे फॉर्म भरले होते आणि मी परीक्षेला गेलो. परीक्षेला साताऱ्याला गेलो मी परीक्षेला. साताऱ्याला मी काल परवा एकदी परीक्षेला गेल्याच्या नंतर साताऱ्याला परीक्षा दिली आणि परीक्षा दिल्याबरोबर मी मोबाईल उघडून बघतो यूट्यूब, तर लगेच लक्षात आलं की पेपर फुटून गेलेला आहे. त्यानंतर पुन्हा नांदेडला आरोग्य विभागामध्ये ग्रुप डीच्या जागा निघाल्या होत्या आणि ग्रुप डीच्या जागामध्ये मला जवळपास 88 प्रश्न आले होते माझे. 88 प्रश्न आले, पेपर दिला आम्ही आणि मी मावशीच्या घरी गेलो नांदेडला. मावशीच्या घरी गेल्याबरोबर टीव्हीवरती बातमी आली की पेपर फुटून गेलेले आहेत आरोग्य विभागाचे. म्हणजे याचा अर्थ असा की माझं नशीब एवढं चांगलं आहे की माझा जे जन्म आहे तो शिक्षक होण्यासाठीच झाला होता. त्याचं कारण आणखी एक होतं की गावामध्ये मी जेव्हा लागत नव्हतो, जेव्हा माझी ऑर्डर येत नव्हती, म्हणजे परीक्षा दिली होती, 131 मार्क मला मिळाले होते, पण ऑर्डर येत नव्हती, जागा निघत नव्हती. त्यावेळेस गावामध्ये फुकटचा सल्ला देणारे काही महाभाग होते.
आणि त्या महाभागाने मला सांगितलं की तो गावामध्ये आता कोतवालाच्या जागा निघणार आहेत. उमरी सज्जा होता आमचा, उमरी सज्जा, त्या कोतवालाचा फॉर्म तू भर असं म्हटले होते मला. मग मी तर फॉर्म भरायची इच्छाच नव्हती माझी, पण गावातले महाभाग सांगू लागले की बाबा कोतवाल तरी भर, हे तरी होशील म्हणले, शिक्षक भरती येईल तर येईल, नाही तर येणारही नाही म्हणले ते, कारण आता कंत्राटी भरतीचे शिक्षक सगळीकडे भरलेत म्हणले, त्यामुळे शिक्षकाची काय आवश्यकता नाही. आणि हळूहळू जिल्हा परिषद शाळा बंद पडायत म्हणले. त्याच्यामध्ये आमच्या गावातील महान शिक्षकांनी सुद्धा समर्थन केलं होतं. त्यांनी सुद्धा सांगितलं की जिल्हा परिषद शाळेचं काही खरं नाही, तुम्ही कोतवालाचा फॉर्म भरून टाका. पण तरी मी कोतवालाचा फॉर्म भरला नाही. आणि काही जण असे म्हणू लागले की कोणती चपराशाची नोकरी कर, पण शिक्षकाच्या जागा काय तुझ्या निघणारच नाहीत. पण योग एवढा छान आला की शिक्षक भरतीच्या जागा निघाल्या आणि मी शिक्षक म्हणून लागलो. पण माझं पूर्ण जे चित्त आहे ते केवळ आणि केवळ शिक्षकासाठीच आलं होतं. त्यामुळं खऱ्या अर्थानं मी आता सेटल्ड असा शिक्षक झालेलो आहे.
शिक्षण दिनानिमित्त विद्यार्थ्यांना कोणता संदेश द्याल?
हां, प्रश्न विचारलेला आहे. शिक्षक दिनानिमित्त मी विद्यार्थ्यांना एवढाच संदेश देईन की आपल्याजवळ जे काही ज्ञान आहे, मग ते अगदी पहिलीचा विद्यार्थी असो का आठवीचा विद्यार्थी असेल, त्या कोणत्याही विद्यार्थ्याने आपल्याजवळ जे कुठलं ज्ञान असेल, कौशल्य असेल किंवा कुठल्याही चांगल्या गोष्टी ज्या आपल्याला जमतात त्या इतरांना सांगण्याचा प्रयत्न करा. आणि स्वतःसाठी तर प्रत्येकजण जीवन जगत आहे बघा, ढोरं वासरं सुद्धा स्वतःसाठी जीवन जगतात. तुम्ही एवढे यशस्वी व्हा, एवढे कीर्तिवंत व्हा की तुम्ही स्वतःसाठी जीवन जगत असताना काही क्षण हे किंवा काही गोष्टी ह्या इतरांना सुद्धा देण्याचा प्रयत्न करा आणि आपल्यासोबतच इतरांचं जीवन सुद्धा सुखमय तुम्ही करावं, अशी मी या ठिकाणी शिक्षक दिनाच्या दिवशी एक अपेक्षा सर्व विद्यार्थ्याकडून व्यक्त करतो की इतरांचं कल्याण हे आपल्या आपल्या हातून थोडं का होईना करण्याचा प्रत्येकाने प्रयत्न करावा. माझा आवडता छंद, सगळ्यात अगोदर माझा आवडता छंद आता अध्यात्म हाच एक छंद झालेला आहे.